कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही अद्याप, पण त्यांनी फक्त पत्र काढले खुलासे आणि त्या पण पत्रामध्ये कुठल्याही प्रकारची डेट मेन्शन केलेली नाहीये. म्हणजे तुम्हाला मर्जीला वाटेल तुम्ही वर्षांनी द्या, 2 वर्षांनी द्या, कधीही खुलासे द्या. याचा अर्थ असा झाला की दरवेळेस तुम्ही 10 वेळेस आल्यावर एक पाऊल पुढे जाताय ते. त्यामुळे सतत त्यांच्या पाठलाग करून देखील हे टाळाटाळीचे उत्तर देत आहेत. एक्झाम आहे, हे आहे, ते आहे, सतत अशी कारणं दिली जात आहेत. आज 1 महिना झाला यांनी नोटीस पाठवलेली आहे, ती पण नोटीस माझ्या सतत इथं महिला आलेल्या त्यामुळे ह्यांनी नोटीस तरी किमान काढलेली आहे, पण अद्याप कुठलीही कारवाई केली नाही. 30% ह्यांनी पैसे खाल्लेले आहेत स्काउट गाईडचे, जे की महिलांचा आमचा हक्काचा रोजगार होता जो ह्यांनी हिसकावून घेतलेला आहे. परंतु यांच्यावर धाडस नाहीये की कुणावर ही कारवाई करायची, कारण मुख्याध्यापकांचा ह्याच्यात रोल नाहीये, तर ह्याच्यात 8 गट शिक्षण अधिकारी शिक्षण अधिकारी यांचा मुख्य रोल आहे. यांनी पैसे खाल्लेले आहेत, पण हे आता बॅकडेटेड साईन घेत आहेत मुख्याध्यापकांकडून की तसेच शालेय समितीकडून की हे पूर्णपणे तुम्ही केलेले आहे. आता हे आहेत शालेय समितीचे अध्यक्ष, तर यांनी साईन नाही केली का, तर ते बोलले मी बॅकडेटेडवर सह्या करणार नाही. जर तुम्ही नोव्हेंबरमध्ये ऑक्टोबरमध्ये तुम्ही शालेय गणवेशाचं काम दिलेलं आहे तर तुम्ही सह्या आता कसं काय घेताय का? तर जेव्हा आम्ही माहितीच्या अधिकाराखाली पत्र मागितले की कोटेशन पाठवा, तुम्ही कुणाला काम दिले ते पत्र पाठवा, त्याच्यानंतर ह्यांचे हे सह्या घेणं चालू आहे. आणि चौकशी समितीमध्ये हे स्पष्ट झालेलं आहे की यांनी पूर्णपणे एकत्रितपणे काम केलेलं आहे. 1113 शाळा तीनच व्यक्तींकडे, आणि ती पण 3 व्यक्ती म्हणजे एकच व्यक्ती कशा प्रकारे ती ही करू शकते, काम करू शकते. त्यामुळे जोपर्यंत शिक्षणाधिकारी कारवाई करत नाही तोपर्यंत इथून आम्ही हलणार नाही. आज नाही आले उद्या येतील. मी कुणी नाही थांबलं तरी मी थांबायला, आम्ही सगळे थांबायला इथे तयार आहोत.
प्रमुख मागणी तुमची
आम्ही इथे झोपू, पण आम्ही उठणार नाही.
प्रमुख मागणी काय आणि प्रकरण काय?
तुमच्या कुठल्या प्रमुख मागणीसाठी आंदोलन करायला लागला ते सांग.
ही आहे स्काउट गाईड विषयामध्ये ज्या प्रकारे एकत्रितपणे सोलापूरला पूर्णपणे जिल्ह्याचं काम देऊन आकांक्षित जिल्ह्याचं काम पूर्णपणे सोलापूरला देण्यात आलेलं आहे.
आपल्या जिल्ह्याच्या गोरगरीब महिलांचा रोजगार.
आमच्या महिलांचा हक्काचा रोजगार हिसकावून घेतलेला आहे यांनी, आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. चौकशी समिती झालेली आहे, चौकशी समितीमध्ये स्पष्ट असं झालेलं आहे की एकत्रितपणे काम दिलेलं आहे, मग कारवाई का नाही करत आहे? मग कोण याच्यामध्ये मुख्य कोण आहे की जे सूत्रधार आहे याचं पूर्णपणे, तर कारवाई करा, आमची ही आहे मागणी. आणि त्यांनी जो पण कारवाई करत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, कारण हा आमचा रोजगार आहे, आमच्या हक्काचा रोजगार आहे, आमच्या महिलांचा रोजगार आहे.
तुम्ही शिक्षण अधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर बसलायत, काय प्रतिसाद आहे त्यांना? त्यांच्याशी बोलणं झालं होतं का? अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
शिक्षण अधिकाऱ्यांचा कसलाही प्रति दरवेळेस आला की चार शब्द गोड बोलायचं, हो करू म्हणायचं, आज करू उद्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पत्र येईल, पण कधी त्यांचं तसं काम होत नाही.
काही नाही, आदेश दिले म्हणतायत, काहीच नाही.
आदेश दिले म्हणतात, कुठलंही पत्र येत नाही. त्या क्लर्क मॅडम आहेत, त्यांचं पण तुम्ही बाईट घ्या. त्या बिचारीला सांगण्यात येतं की तुम्ही पत्र काढा, तिथं गेल्यावर म्हणते मॅडम आमच्या हातात काय आहे, साहेबांनी सांगितलं पाहिजे. म्हणजे काय तुम्ही खेळ लावलाय का? म्हणजे इथून आम्हाला तिकडे पाठवायचं, तिकडून त्या बिचारीवर ताण द्यायचं तुम्ही, आणि ती कशी काढेल जर तुम्हीच तुमचे आदेश नसतील? आणि आम्हाला काय सांगायचं, मॅडम कडून पत्र घ्या तुम्ही. मी म्हणते ते ज्यांना ज्यांना आहेत खाली काटकर मॅडम, त्यांचं पण त्यांना तुम्ही विचारा काय आहे. कारण जर अधिकारच त्यांना नसेल तर तुम्ही कोणत्या अर्थाने म्हणता त्यांच्याकडनं पत्र घ्या आम्हाला? म्हणजे तुम्ही तुमची स्वतःची सुटका करताय. जर तुम्हाला माहिती आहे आंदोलन इथे होणार आहे तर त्यांचं काम होतं की इथं त्यांनी थांबणं, पण ते थांबलेले नाहीये.
ओके.
शिवाजी देवकते, राष्ट्रीय समाज पक्ष जिल्हाध्यक्ष धाराशिव. तसेच मी एका जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तेरमधली पेठ या शाळेमध्ये शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष देखील आहे. जसं की मॅडमनं सांगितलं, ताईने सांगितलं, ताईने अर्ज केल्याच्या नंतर ज्यावेळेस यांच्यावर चौकशी समिती नेमली गेली, यांनी जो गणवेश पालक समितीने आणि शाळेने मिळून शिवलाच नाही त्या गणवेशाच्या बॅक डेटेड सह्या अगदी ठराव घेऊन घेण्याचा यांचं काम चालू आहे. ज्यावेळेस ती फाईल माझ्याकडे आली, मी ती सही नाकारली आणि मनीषाताईसोबत संपर्क साधून आम्ही इथं तक्रार करण्यासाठी आलो. 13 तारखेला यांना 21 तारखेच्या आंदोलनाचा इशारा दिला आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांना, परंतु यांनी ते आंदोलन करू नका, आम्ही इथपर्यंत कारवाई केलेली आहे अशा पद्धतीचं कुठलंही पत्र आम्ही दोघांना सुद्धा देण्यात आलेलं नाही. याचा अर्थ असाच होतो ना शिक्षण अधिकाऱ्यांचा की तुम्हाला आंदोलन करायचंय तर करा, मी खूप निगरगट्ट आहे, माझ्यावरती खूप मोठे मोठे हात आहेत आणि मी तुमच्या पत्रावरती मी कारवाई करू शकत नाही, म्हणून आम्ही नाविलाजास्तव परत एक पत्र देऊन आज सोमवारचं त्यांना महिलांचा रोजगार, त्यांनी या जिल्ह्यातील महिलांचा रोजगार हिसकावल्यामुळं साडी चोळी आणि बांगड्याचा आहेर देऊन इथं ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा दिला. त्यानंतर शिक्षण अधिकारी आज आपल्या कॅबिनमध्ये न बसता आता आमच्या समोर इथं आले होते आणि नंतर कुठं गायब झाले माहीत नाही, परंतु जर त्यांनी इथं आले नाहीत तर आम्ही त्यांच्या खुर्चीला देखील साडी चोळी आणि बांगड्याचा आहेर देऊन इथं जोपर्यंत आम्हाला लेखी पत्र कारवाईचं काढत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीत.
30% युनिफॉर्मचे पैसे खाली सगळे गिळून बसलेत. आता अख्ख्या जिल्ह्याचा 2.5 कोटीचा रोजगार घालवला तुम्ही इथं बसून सगळे 8 गट शिक्षण अधिकारी, शिक्षण अधिकाऱ्यांनी. आणि जर तुम्हाला कारवाईसाठी फॉलो नसेल तर तुम्ही त्यांना बोलवा
सगळ्या शंभर
13 तारखेला आंदोलनाचं निवेदन दिलं, 21 तारखेला आंदोलन करणार म्हणून एक पत्र नाही ऑफिसचं.
इथे. आणि तुम्ही करत
एवढा शिक्षण अधिकारी निगरगट्ट असतो का?
काटेकर मॅडम,
आंदोलन करा म्हणून तुम्ही परावृत्त करता का आम्हाला?
खरं म्हणतो बिंदास,
हा,
काटेकर मॅडम बोलव की.
आम्ही निबरगट झालेला आहोत. शिक्षणात पैसे खाऊन खाऊन असं झालं ना, बदल्याला आम्ही 1.5 लाख 2 लाख घेतो, तसे असे सगळीकडे पैसे खातो, निबरगट झाले असं झालंय हे.
तुम्ही आंदोलन करू नका म्हणून एक पत्र आहे का ऑफिसचं? मग तेच सांगतो ना आम्ही, शिक्षण अधिकाऱ्याचं काम आहे ना. मग आज आंदोलन आहे पळून जातो का?
मग तुम्ही 21 तारखेला आंदोलन होतं तर तुम्ही का पत्र काढलं नाही? एवढे निबरगट झालेत ना.
काटेकर मॅडम,
आणि तुम्ही 22च्या आंदोलन 24च्या आंदोलनाला पत्र काढताय, मग नाही नाही आम्ही खुलासे. कधीपर्यंत तुमचे नाटकं चालणार आहेत? हे बिलकुल हलणार नाही. आणि जर तुम्ही त्यांच्यावर कारवाई करत नसेल तर मी वाजवते ते.
2-2 3-3 महिने पायऱ्या झिजवायच्या तुमच्या जिल्हा परिषदच्या.
काटेकर मॅडम,
नाही नाही मला नाही नाही करू द्या ना, माझ्यावर कारवाई करा, मी वाजवते ते. काय त्याच्यात
त्यांना बाहेर काढायला समर्थ आहेत आम्ही.
म्हणजे 60 60
जरा तुम्ही आम्हाला धरा.
करा कारवाई करा तुम्ही.
नाही नाही मी वाजवते त्या बिचारीची कशाला, मी वाजवते, मग माझ्यावर कारवाई करा.
इकडे या.
म्हणजे एवढे निबरगंड झाले की वाचच.
सांगळे साहेब या इकडे.
एक तर महिलाचा रोजगार, महिलेचे पैसे खायचे आणि परत महिला आले की पळून जायचं.
हा
सांगळे साहेब सांगते.
काय सांगायचं?
गोरगरीब महिलांचं अहो, मी सांगते ना, मला माहिती आहे ना प्रश्न.
का कारवाई केली नाही? कारवाई का केली नाही एवढं सांगायचं मला फक्त.
गाऊड गाईड गणवेश शिलाई बाबत
कारवाई का, फक्त एकच प्रश्न. नाही नाही एकच प्रश्न, कारवाई का केली नाही?
आपण गट शिक्षण अधिकाऱ्यांना नोटिसा इश्यू केलेल्या आहेत. त्यापैकी
विदाऊट तारखेच्या नोटीस इश्यू केल्या म्हणजे तुम्ही जेव्हा तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्ही खुलासा
कधी ना
5 गट शिक्षण अधिकाऱ्यांना खुलासे आलेत, आणखी 3 जणांची यायची.
द्या. तारीख का टाकली नाही त्याच्यावर? मिनिमम 8 दिवसात द्या, 15 दिवसात द्या, म्हणजे तुम्हाला जसं वाटेल. म्हणजे इथं मी 50-60 वेळेस यायचं, दरवेळेस यायचं, तेव्हा तुम्ही 10 वेळेस आल्यावर एक स्टेप घेणार का? म्हणजे एवढे निबरगट झालेत पैसे खाऊन खाऊन की बसच कातडी ह्यांची निबरगट झाली.
एखादी महिला तुमच्या ऑफिसला सारखं सारखं येते, त्या महिलेचा तरी सन्मान केला पाहिजे शिक्षण अधिकाऱ्यांनी.
म्हणजे तुम्ही जिल्ह्याचा 1.5-2 कोटीचा महिलांचा रोजगार हे करता, खावं कुठं ह्याची अक्कल असली पाहिजे ना. जिल्हा ऑलरेडी आकांक्षित जिल्हा आहे, जिल्ह्यात रोजगार नाही, लोक रोजगारासाठी मरतायत, पुणे मुंबईला जातायत. आणि जो जिल्ह्यात रोजगार येतोय तुम्ही 30% घेऊन सोलापूरला देता का? 1113 शाळा कस काय तुम्ही एक झाल्या? का झाल्या 1113 शाळा एकाच माणसाला तुम्ही देताय? त्याचेच तुम्ही कोटेशन लावलाय 3-3, आणि तुम्ही काय करताय बॅक डेटेड सह्या घेता. इथं आजच्या आज कारवाईचं पत्र दिल्याशिवाय उठणार आहे.
आजच्या आज कारवाईचं पत्र करा, त्याशिवाय आम्ही उठणार नाही तिथून.
आणि इथं शालेय समितीचा अध्यक्ष आलेला आहे, त्याच्या तुम्ही बॅक डेटेड सह्या मागता का मुख्याध्यापकांकडनं? म्हणजे किती गुर्मी चालली तुमच्यात, किती गुर्मी असावी माणसाच्यात असून असून किती, म्हणजे एवढे निबरगट झाले की आमचं कुणीच काही करत नाही, कारण फॉलो कुणी घेत नाही. इथं 50-60 वेळेस कुणी येत नाही. म्हणजे यांना चांगली आयडिया आलेली आहे की सतत सतत कोणी येणार नाही इथं, एकदा येईल परत आपण टाळू, उद्या करू, आज करू म्हणू. म्हणजे तुम्हाला स्वतःला माहिती आहे 2-2 2.5-2.5 महिने कोण फॉलोअप घेणार नाही, कारण फॉलोअप घ्यायचं म्हणजे की इथे वेळ काढून या, तुमचा दिवस घालवा.
या सांगळे साहेब, सांगा त्यांना काय सांगायचं. त्यांच्याकडे राहतात ते अर्धवट
कारवाई केल्याशिवाय उठणार नाही म्हणजे नाही, कारवाईचे पत्र पाहिजे.
नाही नाही, शिक्षण अधिकारी आहेत त्यांना बोलवा इथं पाटील साहेबांना,
हा,
आपल्याला काहीच माहित नाही.
पाटील साहेबाला बोलवा.
पाटील सरांना बोलवायचं, कारवाईचे पत्र द्यायचे तरच उठून. जर तुम्हाला नसेल बघायचं तर तुम्ही ह्यावेळेस बघा, मी एकटी बसेल पण मी इथली उठणार नाही. मग तुम्ही काही करा. कशी झाली अंगात झाली मस्ती.
जिल्ह्याला आणखी भिकारी करायचे धंदे लागले. तुम्हाला काय अधिकार आहे माझ्या जिल्ह्यात काम करायचा? मग गोरगरिबांच्या लेकराला आम्ही वेळेत युनिफॉर्म देतोय, कशाचे 30% खाऊन का खाऊन माजून गोरगरिबांचं जो रोजगार महिलांचा होता.
गोरगरिबांचं खाऊन खायचंय तर खाणं, धनाढ्य लोकांचं खाणं, गोरगरिबांच्या हक्काचं खायचं काय अधिकार आहे ना?
म्हणजे इतकी मस्ती ह्यांच्यात कसं झालंय, कुणी आपल्या विरुद्ध काय बोलत नाही. तुम्ही खुलेआम लोकांना पैसे मागून पैसे घेताय,
ज्यांच्याकडे 2 नंबरचा पैसा आहे त्यांचं खायचं.
म्हणजे किती त्या महिलेला रोजगारातून भेटणार आहे?
जिल्ह्यातील महिलाचा रोजगार हिसकावून घेऊन तुमची घरं भरताव काय सगळे शिक्षण अधिकारी?
आणि ज्यावेळेस यायचं तेव्हा निघून जायचं. कसं निघून जातं? मी इथंच बसते, काय ऑफिसमध्ये यायचं नाही का? दुसरं ऑफिस टाकायचंय का? काय होईल आज उद्या परवा कधीतरी याल, मी इथेच बसेल. वाजवा वाजवा
इथं बाहेर येऊन वाजवा. या बाहेर.
वाजवा.
इकडे इकडे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.